हरी तुका म्हणे.
जवळजवळ प्रत्येक मुलाखतीत मी सांगितलं आहे की प्रत्येक ठाणेकराने या मालवणी महोत्सवाला एकदा तरी भेट द्यावी. आमच्या मालवणी वस्तूंचा, मालवणी कलाकारांचा, मालवणी संस्कृतीचा आस्वाद घ्यावा, पाहावं, ऐकावं आणि म- आ- आपल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यावा, हे आवाहन मी करेन. आणि या ग- गर्दीचा भाग होऊन सुद्धा एक वेगळा आनंद. कोकणातला जसा आमच्याकडे दहीकाला असतो, त्याला जत्रा असते, त्याला दहीकाला म्हणतात कोकणात, तोच फील आपण इथे देण्याचा प्रयत्न करतो. मंदिरा मालवणी महोत्सवाच्या मैदानात असलेलं भव्य गणपतीचं कोकणातलं कौलारू मंदिर पाहण्यासाठी एकदा तरी ठाणेकरांनी या मालवणी महोत्सवाला अवश्य भेट द्या.